आपण आता आमगावच्या खिंड इथे आलेलो आहोत. आज सकाळी 8:30च्या सुमारास परिवहन महामंडळाची बसचा अपघात झालेला आहे. आपण इथे बघू शकता ह्या दरीमध्ये ही bus कोसळलेली आहे. माझ्या मागे bus आता काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. गेले 15-20 दिवस झाले. आत्ताच अंभई इथे शाळा आहे, त्या शाळेसाठी खास मुलींसाठी ही bus सुरू झाली होती. 15 ते 20 दिवस झाले होते फक्त bus सुरू होऊन आणि आज अपघात झालेला आहे. सकाळी 8:30च्या दरम्यान अपघात झाला आहे. ब्राह्मण गावपासून मधली गावं घेऊन ही bus मुलींना घेऊन येते अंभई इथल्या शाळेमध्ये. तर आपण ह्या घटनास्थळी आलेलो आहोत. वाडा पोलीस येथे पोहोचलेले आहेत आणि वाडा पोलिसांच्या मदतीने तसेच आता इतर येथील ग्रामस्थ आहेत. आपण बघू शकतात का गाडी काढण्याचं काम सुरू आहे. तर अधिक माहिती अशी की बसचा ड्रायव्हरचा हात फ्रॅक्चर झाला आहे. तसेच ह्या बसमध्ये विद्यार्थी होते, ते किरकोळ जखमी झालेले आहेत. त्यांना दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. आपण आमगाव ह्या खिंड्याच्या इथे आलेलो आहोत. आपण बघितलं आताच का परिवहन महामंडळाची बसचा अपघात झालेला आहे. ही bus फक्त मुलींसाठीच आता 15 ते 20 दिवस झाले सुरू होती. तर आपण बघायला गेलं तर परिवहन महामंडळाची bus अक्षरशः भंगार बोलायला गेलं तरी पण चालेल. गळक्या खिडक्या असतात, टायर पंक्चर असतात, तरी पण गाड्या ह्या सुरूच असतात. तर ह्या ग्रामस्थांचा रोष आहे का अशा गाड्या सुरू असून सुद्धा अशा रस्त्यावर गाड्या चालवतात, ते किती जीवाला धोका देणार आहे, त्याबद्दल त्यांना विचारू.
तुम्ही बघू शकताय की महामंडळ सांगताय की आमच्या मुलींसाठी मी हे bus करतोय, ते करतोय. तुम्ही त्या बसची स्थिती बघा, ते टायर बघा पहिले. या अशा स्थितीत मुलींना रिस्क घेऊन आपण त्या बसमध्ये पाठवतोय, पण ह्या अशा गोष्टीमुळे असे accident होतात आणि त्याचं भरपाई आता कोणी द्यायची आहे, काय द्यायची आहे ते तुम्ही सांगा.
सुदैवाने या ह्याच्यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. आज 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 8:30च्या सुमारास वाडा तालुक्यातील आमगाव खिंड या ठिकाणी परिवहन महामंडळाच्या बसचा भीषण अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बसचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात घडला आहे. bus क्रमांक MH 13 CU 6923 ही bus होती. आताच 10 ते 15 दिवसांपासून परिवहन महामंडळाची bus फक्त मुलींसाठी सुरू झाली होती. तर ब्राह्मणगाव, रायसल, कुंदल आणि आमगाव या गावामधून ही bus मुलींना घेऊन गुरुदेव चैतन्य स्वरूप हायस्कूल अंभई या शाळेत मुलींना सोडण्यासाठी जात असताना अपघात झाला.
अपघातामध्ये विद्यार्थिनी जखमी झाल्या असून त्यांना वाडा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. तसेच बसच्या चालकाचा हात फ्रॅक्चर झाला आहे. ह्या बसमध्ये 44 विद्यार्थिनी होत्या. तसेच तेथील ग्रामस्थांचे असे म्हणणे आहे की परिवहन महामंडळाच्या भंगार bus तसेच टायर खराब असल्यामुळे हा अपघात झाला आहे. पालघर जिल्ह्यातील ST बसची अत्यंत दयनीय अवस्था झाली असल्याने महाराष्ट्र सरकारने या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देत नसल्याने डेपोमध्ये देखील bus दुरुस्त केली जात नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढले असून विद्यार्थी व नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. याबाबत परिवहन महामंडळाने विद्यार्थी व जनतेचे हित लक्षात घेत त्वरित नवीन bus द्याव्यात किंवा नादुरुस्त bus संपूर्ण दुरुस्त करावी, अशी देखील मागणी जनतेतून होत आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेतारस, News Police Reporter, Amgaon.